नमस्कार, मी Sunayana आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत यास तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज मस्तपैकी ना नाश्त्यामध्ये बनवायचं ठरवलेलं आहे उपमा, कारण रोज काय बनवायचं ना असं आपल्याला नेहमी वाटत असतं. त्यासाठी मग मी काय करत असते माहिती आहे का, जे काही आपण पदार्थ रोजच्या घाईमध्ये ना पटकन दिवशी बनवू शकतो ना, तर अशा पदार्थांची ना लिस्ट कॅलेंडरवर लिहून ठेवत असते. कारण कॅलेंडर आहे ना किचनच्या समोरच मी ठेवलेला आहे आणि मग त्यातला जो सोपा पदार्थ रोज मला वाटेल आणि त्यामधल्या ज्या काही वस्तू आहेत बनवण्यासाठीच्या तर त्या अवेलेबल असतील असा पटकन पदार्थ एक निवडते आणि सकाळी छान नाश्ता बनवत असते. नाहीतर मग खूपच जर घाई असेल तर मग आपली चहापोळी असते किंवा मग सकाळची भाजीपोळी जी मी डब्यासाठी बनवते ना, तर त्यातूनच ह्या दोघांना आहे ना म्हणजे किट्टूला आणि तिच्या बाबांना नाश्ता करून आणि मग पाठवत असते. कारण ना बघा, तुम्हाला आठवत असेल जुन्या लोकांची म्हण असते की उपाशी पोटी ना कधी बाहेर पडू नये. तर त्या पद्धतीने ना सकाळी थोडं का होईना आपण काहीतरी खाल्लं गेलं पाहिजे. म्हणजे माझी आई तर अशी म्हणायची की उपाशी पोटी ना बाहेर पडलं की आपलं अर्धपोटीचेच सगळे कामं होत असतात. त्याच्यामुळे आपलं पोट भरलेलं असलं की आपले मन भरलेलं असतं, आपलं मन भरलेलं असलं की आपली कामही पूर्ण होतात आपले पोटाप्रमाणेच. तर मग सकाळी मस्तपैकी ना आज ठरवलेलं होतं की उपमा बनवायचा. तर खूप दिवसांनी आज उपमा बनवणार होते. तर दोन ऑप्शन दिलेले होते, म्हटलं पोहे बनवायचे की उपमा, तर म्हणे उपमा बनवायचा. तर मग छान मस्तपैकी ना उपम्याचीच तयारी सुरू झालेली आहे. काय होतं माहिती आहे का, रोजच्या धावपळीमध्ये ना जे आपल्याला जमेल आणि जे असं काही सोपं असेल ना ते पदार्थ आपण जर बनवण्याचा प्रयत्न केला ना की सोपे आणि पटकनसुद्धा, तर मग ते ना खाल्ले पण जातात, लेकरं पण आवडीने खातात आणि थोडंसं व्हेरिएशन असलं ना रोज तर मग त्यांना पण खायला जरा बरं वाटतं. तर ह्या सगळ्याचा विचार करून मग रोज ना वेगळं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी माझ्या रोजच्या नाश्त्यामध्ये ना रात्रीच्या जर चपात्या उरल्या ना तर त्याचा चुरमासुद्धा बनवत असते मी, तो सुद्धा नाश्ता होऊन जातो कधी कधी, असं होऊन जातं. आपण आहे ना म्हणजे कुठली पण गोष्ट असो, कुठल्या पण गोष्टीमध्ये ना ॲडजस्टमेंट करतसुद्धा समाधानाने जर ॲडजस्टमेंट केली ना तर आपण आहे ना ती खूप असं म्हणजे आनंदी राहतो किंवा आपलं मनसुद्धा आनंदी राहायला खूप सारी मदत होते. आफ्टर ऑल माहिती का, कुठल्या पण गोष्टीमध्ये ना आनंद कधी मिळतो, जेव्हा ती गोष्ट आपल्याजवळ आहे ह्या गोष्टीचं आपल्याला समाधान मिळतं, किंवा नसेल पण तर ती गोष्ट अचीव करण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू आणि ती मिळवू. पण एक दिवस आपल्याला मिळेल, आज आपल्याजवळ नसेल तरी प्रॉब्लेम नाही, पण उद्या ती गोष्ट आपल्याला नक्कीच मिळणार आहे.
काय होतं माहिती का, बऱ्याच वेळा आपल्याकडनं असं होऊन जातं की हे मला करायचं आहे, ते मला करायचं आहे, ह्या गोष्टीसाठी धडपड, त्या गोष्टीसाठी धडपड, अशी आपण खूप धडपड करत असतो. आणि ती धडपड करता करताना इतकं पळतो, इतकं पळतो, इतकं थकतो त्या गोष्टीच्या मागे लागून, आणि मग आहे ना आपल्यालाच कळत नाही की आपण का एवढं धावपळ करतो आहे, का आपण एवढं थकतो आहे म्हणून असं. त्यामुळे ना जितकं आहे तितकं, जेवढं आपल्याजवळ अवेलेबल आहे ना, तर तेवढ्यामध्ये जर आपण समाधान मानलं ना, तर नक्कीच आपण आहे ना खूप असं आनंदी आयुष्य जगू शकू, हे तितकंच खरं. माहिती तुम्हाला, जेवढं आपल्याजवळ जर पांघरूण असेल तेवढंच जर आपण जर पाय पसरण्याचा प्रयत्न केला किंवा तेवढंच पांघरुणापर्यंत जर आपण आपले पाय टेकवण्याचा प्रयत्न केला ना, तर नक्कीच आपण ना समाधानी राहतो. त्यापेक्षा जास्त आपण जर करण्याचा प्रयत्न करायला गेलो ना, तर एकतर आपल्याकडनं नुकसान होतं, नाहीतर मग आपली ना धावपळ फार होते आणि मग आपण ना आयुष्याचा आनंद घेण्याचंच विसरून जातो आणि ती आयुष्याची जी मजा आहे ना, मग ती आपल्याला उपभोगता येत नाही. खरं सांगू का, आयुष्य खूप छोटं आहे आणि तितक्या छोट्याशा आयुष्यामध्ये ना आपल्याला खूप सारं जास्तीत जास्त आनंदी आयुष्य जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपण जर सुख शोधलं ना, तर आपण नक्कीच समाधानी राहू, यात काडी मात्र शंका नाही. त्यामुळे ना कुठल्या पण गोष्टीचे आपण जेव्हा निर्णय घेऊ ना, तर ते विचारपूर्वकच असले पाहिजे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा काही गोष्टींची जेव्हा आपण निर्णय घेतो ना, तर ती एक बाजू असते ना, ती आपल्याला खूप छान दिसते आणि त्यामुळे ना आपण तिच्याकडे ना वाहवत जातो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण हाच निर्णय घ्यावा आणि कदाचित मग तो निर्णय ना त्यावेळी जरी आपल्याला फायद्याचा वाटत असला तरी पण मग तो नंतर आपल्याला ना तोट्यात घालवत असतो. आणि त्याच्यामुळे ना आपण म्हणतो ना की आपल्या आयुष्यातला ना तेवढ्या काळातला आनंद निघून जातो, पण त्या काळातसुद्धा आहे ना आपण आनंदी कसं जगायचं हेच खरं चॅलेंजिंग असतं आणि हेच तितकं महत्त्वाचं असतं. त्यामुळे कुठलेही आर्थिक व्यवहाराच्या दृष्टीने असो किंवा कुठल्या पण दृष्टीने असो, आपले निर्णय जे आहेत ना ते खूप विचारपूर्वक असले पाहिजे. हां, थोडंसं आहे ना आज आपल्याला कमी पडतंय, पण मला असं वाटतं ना की आपण म्हणतो ना आपल्याला जी मिळते ना अर्धी भाकरी, तर त्यामध्ये ना आपण सुख आणि समाधान जर शोधलं ना, तर नक्कीच आपण आनंदी राहू. म्हणजे सध्या एवढ्या याच्यामध्ये ना दोन तीन असे उदाहरणं आहे ना अगदी डोळ्याच्या समोरून गेले ना, तर असं वाटतं ना की नको खूप जे हव्यास जे आहे ना आपल्याजवळ तीच अर्धी भाकरी आणि त्याच्यातूनच आपण कसं स्वतः स्वतःची प्रगती करू ना, तर या पद्धतीने आपण विचार करायचा. कुठलाही निर्णय घेताना ना खूप जास्त घाई करायची नाही, कारण काय होतं माहिती का, जेव्हा एखाद्या गोष्टीची घाई होते ना, तर त्यावेळेसच नेमका आपला निर्णय चुकून जातो आणि मग त्यावेळेचा जो निर्णय घेतलेला असतो ना, तर तो नंतर ना आपल्याला पश्चातापच देत असतो.
कारण असे छोटे छोटे उदाहरणं जे असतात ना, जे रोज आपल्याला ऐकायला मिळतात, बघायला मिळतात टी व्हीवरसुद्धा किंवा मोबाईलवरसुद्धा, तर ती उदाहरणं आहे ना खरोखर आपल्याला आहे ना खूप काही ना शिकवून जातात.
तर थोडक्यात ना असं म्हणायला हरकत नाही की अनुभवांचा साठा आहे ना आपल्याजवळ ठेवून जातात. त्यामुळे ना कुठल्या पण गोष्टीचे निर्णय घेताना ना खूप विचारपूर्वक आपण निर्णय घेतले पाहिजे, हे तितकंच खरं.
एखाद्या वेळी ना काय होतं माहिती का, आपल्याला असं वाटतं की आपण एखादी गोष्ट जर केली तर ती गोष्ट ना आपल्या खूप जास्त फायद्याची ठरेल किंवा ती गोष्ट आहे ना आपण प्रॉपरली ॲडजस्ट करून जाऊ. पण नंतर आहे ना त्या गोष्टीचा उहापोह इतका होऊन जातो ना की तो उपद्व्याप आपल्याला सांभाळता सांभाळता खूप जास्त नाकी नऊ येऊन जातं. त्यामुळे ना काय होतं माहिती का, कुठलं पण निर्णय असो ते निर्णय घेताना ना आपण घाई नको करायला किंवा ते निर्णय जरी आपण घाईमध्ये घेतले जरी असतील ना तर त्या बाबतीत ना कुणाचं तरी ना सेकंड ओपिनियन नक्कीच घ्यायचं बरं का. नाहीतर मग आहे ना आपल्याला पश्चातापाशिवाय दुसरी कुठलीच गोष्ट उरत नाही, हे तितकंच खरं असतं. कुठल्या पण गोष्टीची ना एकदम घाई कधी पण आपल्याला आहे ना महागात पडते. कारण हळूहळू आहे ना जसजसं आपण कष्ट करत चालतो, जसजसं आपण प्रयत्न करत चालतो ना तसतसं आहे ना आपल्याला यश येत चालतं आणि हळूहळू आपण एका पायरीवरून दुसऱ्या पायरीकडे म्हणजे खालच्या पायरीवरून वरच्या पायरीकडे ना चढत चालतो, हे तितकंच खरं. कारण ना कधी पण आहे ना जेव्हा आपण आपली प्रगती किती झाली आहे हे मोजायचं जर ठरलं ना तर एक लक्षात ठेवायचं की आपण समजा पहिले वन बी एच केमध्ये राहत असू आणि आता जर आपण टू बी एच केमध्ये राहत असू तर ही सुद्धा आपली एक प्रगतीच झाली. म्हणजे आज आपल्यापेक्षा जे काही ज्यांना आपल्या इतक्या सुखसोयी मिळत नाही आहे पण जे काही जेमतेम सुखसोयी त्यांना आहे अवेलेबल ते सुद्धा तितके सुखी आणि समाधानी असतातच की. तर त्यांच्याकडे बघूनसुद्धा आपण हे शिकलं पाहिजे की आपल्याला जे काही मिळतं आहे ते नक्कीच म्हणू शकतो की आपली एक प्रगतीची वाटचाल आहे म्हणून असं त्यांच्यापेक्षा आपण एक पाऊल पुढे आहोत म्हणजेच आपण प्रगतीच करत आहोत. तर ह्या दृष्टीने आपण स्वतःला बघून आपलं कायमस्वरूपी ना मन जे आहे ना ते समाधानी आणि कायमस्वरूपी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आणि कायमस्वरूपी ना आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, आपल्याला हे करायचं आहे, असं करायचं आहे, तर ना ह्या गोष्टींचा हव्याससुद्धा ना कधी कधी आपल्याला आपल्या जीवनामध्ये ना खूप सारा असं घातक ठरत असतो. त्यामुळे आपल्याला जे काही आपण स्वप्न बघितलेले आहेत ना तर त्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे, ना की हव्यास. प्रयत्न ही वेगळी गोष्ट आहे आणि हव्यास ही वेगळी गोष्ट आहे. तर काय होतं माहिती आहे का, हव्यासापोटी ना माणूस हा म्हणजे ना आपली जी प्रगती आहे ना ती खुंटत चालते. पण प्रयत्नांपोटी ना आपण जे उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघतो आहे आणि त्यासाठी जे काही आपण कष्ट घेतो आहे तर ते कष्ट आणि आपण बघितलेले स्वप्न हे नक्कीच एक ना एक दिवस ना पूर्ण होत असतात, हे तितकंच खरं. तर आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ना उघड्या डोळ्यांनी आपण स्वप्न बघणंसुद्धा गरजेचं आहे. तर ते स्वप्न आपले कष्ट जेव्हा आपण करत राहतो ना तर आपोआपच आपले ते कष्टांना आहे ना फळ येत असतं, हे तितकंच खरं. पण त्यासाठी ना कायमस्वरूपी आपण कष्ट करणं गरजेचं आहे, ना की हव्यास. बघा एक म्हण आहे, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. म्हणजे जर आपण प्रयत्न जर केले ना तर वाळूचे कण जरी रगडले तरी बरोबर त्यातून तेल गळत असतं. पण त्यासाठी ना आपली कष्टांची जी दिशा आहे किंवा आपले जे प्रयत्न आहेत ना ते आपण कायमस्वरूपी ना चालू ठेवले पाहिजे आणि एक सतत जिद्द मनात ठेवली पाहिजे. आपोआपच आहे ना आपले कष्ट पण पूर्ण होतात आणि त्या कष्टाला फळं पण येतात. फक्त ह्या सर्व गोष्टींमध्ये ना आपल्याला आपलं जे जीवन आहे ना ते सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवायचं आहे. फक्त एखाद्या गोष्टीकडे म्हणतो ना आपण फक्त पळत राहायचं ती गोष्ट मिळवण्यासाठी आणि मग स्वतःकडे लक्ष द्यायचं नाही ना की फॅमिलीकडे लक्ष द्यायचं. फक्त ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण फक्त धावपळ करत राहायची असंही करायचं नाही. तर सगळ्या गोष्टीचा आनंद घेत, जीवनाचा आनंद घेतसुद्धा आपण जीवन जगलं पाहिजे. तर काय होतं माहिती आहे का, म्हणजे आपल्याला आयुष्याच्या शेवटी असं वाटतं की अरे देवा, आपण छोटंसं आयुष्य होतं पण आपण आहे ना ते आयुष्य मन भरून जगलो, प्रत्येक गोष्टीचा आपण आस्वाद घेतला. नाहीतर मग जर आपण फक्त पळत राहिलो, फक्त कमवत राहण्यासाठी जर आपण ना त्या पैशांच्या मागे पळत राहिलो ना, तर ह्या आयुष्याचा आहे ना, सुंदर आयुष्याचा आहे ना आस्वाद घ्यायचाच आपला राहून जातो. हे तितकंच खरं बरं का.
तर काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा आहे ना एखाद्या गोष्टीचे काटकसरपणाने वागत असतो किंवा घरामध्ये सुद्धा काही गोष्टींची आपण ॲडजस्टमेंट करत असतो, तर ती ॲडजस्टमेंट करत असताना ना आपण काय म्हणतो माहिती का की मी स्वतः खूप कंजूस आहे किंवा असं, तर असं काहीच नसतं. जेव्हा आपण आपल्या व्य व्यवहारामध्ये किंवा संसारामध्ये व्यावहारिक दृष्टीने थोडंसं वागावंच लागतं, थोडंसं आपल्याला काटकसर करावीच लागते, तर ती काटकसर करतानासुद्धा ना कंजूसपणा नसतो. आता खरं सांगू का, एक छोटंसं उदाहरण तुम्हाला इथे देते मी. झालं असं की यांनी ना शर्ट पीस आणलेले होते, तर ते शर्ट पीस आहे ना यांना मापामध्ये बसत नव्हते. तर मग यांचं असं म्हणणं की दुसरी तू काही गोष्ट बनव, तुला बनवायची असेल तर, नाहीतर मग आता ते शर्ट पीस वाया जाईल. तर मग म्हटलं आता हे शर्ट पीस वाया कसे जातील, त्याचं मी काही ना काही करेल. तर मग माझ्या बघितलं मी, माझा जो टेलर आहे ना तर त्या टेलरकडे गेले आणि त्यांना विचारलं की ह्या शर्ट पीसचा आहे ना मला प्रॉपर असा टॉप बनवता येईल का? तर ते बोलले की हो, टॉप बनवता येईल याचा. पण म्हटलं याचं कापड पुरेल का मला? तर म्हणे हो, कापड पुरून जाईल म्हणे, किती श्रिंक होतं ते बघावं लागेल, कारण कॉटनचा कपडा असला ना तर पहिल्यांदा त्याला आहे ना आपलं जे खडेमीठ असतं ना तर त्या पाण्यामध्ये भिजवून त्याला वॉश करून आणि मग त्याला आहे ना शिवलं जातं किंवा स्टिचिंग केली जाते त्याची. तर मग म्हणे होऊन जाईल. तर मग म्हटलं बरं झालं चला. तर तो कपडा जो आहे ना तर तो मग उपयोगात आला आणि मग त्याचा आहे ना मी माझ्यासाठी छान मस्तपैकी ना एक कुर्ता शिवला. तर कुर्ता पण खूप सुंदर शिवला गेला त्याचा.
त्यामुळे ना काय झालं, जरी मी पैसे खर्च केलेले होते तर ते वाया गेले नाही, ते कुठे ना कुठे उपयोगात आले. जरी यांना शर्ट बसलं नाही पण ते माझं टॉप जरी झाले ना तरी पण त्याचा एक आनंद मला छान वाटला. साड्यांच्या बाबतीत तर मी आपसुकच करत असते. जी साडी वापरून वापरून मला कंटाळा आला ना तर मग तिची खोळ बनवणं झालं. कधी साडी जर वापरल्या गेली नाही ना तर तिच्यापासून ड्रेस म्हणा, फ्रॉक म्हणा असं मी शिवत असते. पण लगेचच ती साडी फेकून द्यायला ना माझ्या मनाला तरी ते पटत नाही. त्याच्यामुळे ना मी अशा पद्धतीने काही ना काही उपयोगात वस्तू आणतच असते.
तर चला,
मस्तपैकी ना आता माझी सगळी कामं आटोपून झालेली आहे. तर सकाळची कामं आटोपून झाली आणि काल मी भाज्या वगैरे आणलेल्या होत्या, तर त्या छान धुवून आणि सुकत घातलेल्या आहे.
मग
संध्याकाळी जेव्हा त्या व्यवस्थित सुकतील मग त्या मी फ्रीजमध्ये ना स्टोअर करत असते. म्हणजे बरोबर पर्यंत त्या संपतात ना तर तोपर्यंत त्या ॲज it is तशाच तशाच राहतात.
म्हणजे
तर बघा मस्तपैकी म्हटलं माझा थोडासा वेळ जो आहे ना तो माझ्या स्पर्शसाठी पण दिला गेला पाहिजे, कारण लहान लेकरांना आपला वेळ सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तो क्वालिटी टाइम आज जर मी तिला दिला ना तर तिच्यावर आहे ना तसे संस्कार मला घडवता येतात किंवा तिला आहे ना त्या पद्धतीने मला शिकवता येत किंवा तिला पण असं वाटतं की आई तिचा वेळ मला देते आहे. त्याच्यामुळे न चुकता रोज मी ना माझा जो क्वालिटी टाईम आहे तो तिच्यासाठी हा ठेवतच असते. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता थोडीशी ना ती झोपी आलेली आहे आणि तिचा खेळण्याचा आहे ना मूड पण ना कमी झालेला आहे, त्याच्यामुळे तिला झोपायचं आहे. तर तिचं असं म्हणणं होतं की आता मला सायकलवर पण नाही बसायचं आहे आणि मला गाडीवर पण नाही बसायचं आहे. मग तिची सायकल आणि गाडी छान ठेवून दिली आणि आता तिला झोपवते. तर व्हिडिओ आवडला असेल, इथपर्यंत बघतच आला आहात तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.